तर नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजचा जो मुद्दा आहे तो म्हणजे पंचवीसशे रुपये पेन्शन वाढबद्दल मुद्दा आहे, जो म्हणजे सर्व मी यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे सर्व बघितला आणि सर्व सांगत पण आहे. जो तुम्हाला पंचवीसशे रुपये महिना भेटत आहे त्यामध्ये तुम्हाला तहसीलमध्ये काहीतरी डॉक्युमेंट जमा करावे लागतात असं मी खूपदा ऐकलं आहे आणि व्हॉट्सअपवर पण मॅसेज तो व्हायरल होत आहे की पंचवीसशे रुपये मिळण्यासाठी त्यांना तहसीलमध्ये कुठले ना कुठले कोणचे ना कोणचे डॉक्युमेंट देत आहे. तर मी आज स्वतः प्रहारचे अपंग क्रांती प्रहार यांना विदर्भ प्रमुख आहे ते त्यांना कॉल करून स्वतः माहिती घेतली व त्यांनी स्वतः एक व्हिडिओ पण बनवला आहे. तो व्हिडिओ तुम्ही सर्वात पहिले बघून घ्यावा.
सर्व दिव्यांग बंधूंना आणि भगिनींना माझी विनंती आहे की मला काही पत- अं, लोकांचे मेसेज आले की अमरावती शहरामध्ये अं, दिव्यांग लोकांना आता अं, बच्चू याच्या अं, जे बच्चू आंदोलन केले यांच्या मार्फत बच्चू अं, दिव्यांग लोकांना सत्तेचाळीस हजार सातबार योजना या लाभार्थ्यांना आता अडीच हजार रुपये अनुदान मिळणार आहे. अं, पुढच्या महिन्यापासून अनुदान मिळणार आहे. त्या अनुदानामध्ये कुठल्याही प्रकारचे कागदपत्र जमा करण्यासाठी सध्या तरी आपल्याला आवश्यकता नाही आहे. पण काही ग्रुपवर असे मेसेज फिरत आहे की तुम्हाला जर तुमच्या अडीच हजार पाहिजे असेल, तुमच्या अडीच हजार तुम्हाला लागू करायचे असेल तर आपल्याला एक वेगळा फॉर्म भरायला लागतो. तो फॉर्म भरून दिल्यावर आपला अडीच हजार लागू होईल. माझे सर्व दिव्यांग बंधू आणि भगिनींना विनंती आहे की असल्या अशा कुठल्याच प्रकारचा फॉर्म सध्या तरी भरावा लागत नाही. जोपर्यंत शासनाचे आदेश येत नाही, शासनाचं परिपत्रक येत नाही, तोपर्यंत आपण कुणाला अं, पैसे देऊ नये आणि त्या फॉर्मच्या फॉर्मच्या माध्यमातून कोणाला बळी पडू नये, ही सर्वांना विनंती.
तर मित्रांनो, व्हिडिओ बघितला तुम्ही तर त्यामध्ये त्यांनी असे सांगितले आहे की असं कोणचीही नोटीस आतापर्यंत तहसील कार्यालयामध्ये आलेली नाही किंवा सांगितलेले नाही, असं आतापर्यंत काहीच झालेलं नाही. जर भविष्यामध्ये अशी नोटीस आली तर आम्ही तुम्हाला कळवू. आणि हा सर्व फेक मेसेज चालू आहे की पंचवीसशे रुपये मिळवण्यासाठी हे हे डॉक्युमेंट द्या, ते ते डॉक्युमेंट द्या. तुम्ही स्वतः जाऊन इन्क्वायरी पण तहसीलमध्ये स्वतः जाऊन इन्क्वायरी पण करू शकता मित्रांनो. आणखी जर तुम्हाला काही अडचणी असेल पेन्शन वाढबद्दल, पंचवीसशे रुपयाबद्दल, तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्या कमेंट आम्ही तुम्हाला प्रश्नाचे उत्तर नक्की देऊ. धन्यवाद.